तर मित्रांनो 2 दिवसानंतर पुन्हा आम्ही आलो एक खोल समुद्रात मासेमारी करण्यासाठी. बघू शकता मी आता बोटमध्ये आहे आणि किनारा आमच्यापासून खूप लांब आहे. तर आज पुन्हा आलो आम्ही. आणि चला आता आमचे 2 रापण टाकून झालेत. ही आमची एक रापण टाकून झाली, एक त्या साईडला रापण टाकून झाले आणि बाकी आता तिसरी रापण टाकायची, ती तिसरी रापण इथे आहे, आता टाकण्यात येणे. तर आता ही रापण आम्ही टाकू. तर चला आजचा रिझल्ट काय वेगळाच असणार आहे, तर बघूया काय भेटते आहे. तर चला आजची तिसरी रापण टाकूया आपण. आणि आम्ही आलोय बिलीज मासा पकडण्यासाठी. तर बिलीज मासा पकडतोय आम्ही आज. हे बघा ही झिगी टाकली आता आणि सुरुवात केली आहे रापण टाकण्याची. तर समुद्रामध्ये रापण टाकतोय आम्ही. आणि बाकी क्लायमेट तुम्ही बघू शकता, खूप छान असं क्लायमेट झालंय. आणि सकाळपासून व्हिडिओ न करण्याचं कारण म्हणजे पाऊस खूप लागतोय आहे. तर आम्ही रेनकोट घातलंय, बाकी मामा हेमा भिजले आहेत सगळे, मी एकट्यानेच रेनकोट घातलंय. आणि आम्ही रात्री निघालो, तर रात्री आम्ही 2 वाजता घरातून निघालेलो, बोट घेऊन बाहेर आलेलो, कारण नंतर मग ओटी होती, त्यामुळे आम्हाला बोट बाहेर काढायला भेटली नसती. तर बाकी सगळे चाललोय, रापण टाकतायत, अर्धी टाकून झाली आहे. तर चला डायरेक्ट रापण टाकून तुम्हाला थोड्या वेळानंतर भेटतो. तर मित्रांनो आपले 3 रापणे लावून झालेत आणि आता मी दांडी मारतोय. दांडी म्हणजे काठी मारतोय जालीवर आणि चेक करतोय काय लागलंय काय. बाकी हा दिप्यादा, मामा, मामा, दादा, बाकी ते 2 मामा आणि मी एक, असे 7 जण आम्ही या बोटवर आहोत. तर बघूया, वारा पण खूप छान सुटलाय आणि पाऊस सुद्धा आता गेलाय. हा बाकी मित्रांनो हे बघा, इथून आम्हाला ही केळशीची खाडी आहे इथे, हा केळशी बीच आहे. तर तो वेलास, वेलासच्या पाठी बाणकोट आणि नंतर तिकडे हरणे बंदर. हो लावलाव नाही काय आहे,
काय एक दुसरा लागलाय.
लागलाय. चला
ए आता मला जुगार आणलं पैसे तर
तर मित्रांनो पुन्हा एकदा आपण चेक करतो आहोत, दुसऱ्या जालीजवळ आलो. तर हे बघा इथे आता मामा दांडीवरून चेक करतोय आपल्याला काय लागलंय. अरे वा, एक नंबर लागलाय लागलाय. हाय हाय आज हाय. हे बघ हे बघ, आज काम 25 आहे.
आता बघणार नाही सोन्याला लागला.
<laughs> काय मामा आज खुश?
हा खुश खुश खुश.
आज खुश. तर मित्रांनो आपण आता पहिली आपण ओढत आहोत. हे बघा, तर ही पहिली आपण आता ओढायला सुरुवात केली आहे. एका साईडला दादा, एका साईडला मामा. बघूया आपल्याला काय भेटतंय.
फरा
अरे वा, हा बघा साप सुद्धा भेटलाय, साप आलाय. हा बघा इथं साप सुद्धा आलाय आणि मामा आता टाकतोय पाण्यात, गेला. हे बघा आहेत आहेत. तर मित्रांनो आम्ही रापण का ओढतोय ही पहिली, त्याचं कारण हे बघा, हे ना एकमेकामध्ये गुंतलंय फेरा. तर आमची रापण आहे ना ती एकमेकामध्ये गुंतली आहे आणि हे गुंततात ना त्याला खाप बोलतात, खाप. तर असं झालंय बघा. आता हा आमचा
नाही
आता ही आमची रापण आहे आणि ही दुसरी रापण आहे. हे बघा ही दुसऱ्यांची रापण आहे आणि ही ब्लॅक जी बुचं लावलेली आहे ती आमची रापण आहे. हे बघा ही एकमेकाला जॉईंट झाली आहे. ही बाहेरची होती ती आमच्या साईडला आली आहे. आणि इथे आपली रापण आहे
नाही.
हे बघा, हे बघू शकता मित्रांनो कसं झालंय.
हे दोन्ही रापण आहेत ना मित्रांनो, ते एकत्र झालेले आहेत, गुंतलेले आहेत एकामध्ये. तर ते आता आम्ही सोडवतोय आणि तीच रापण आता उठवतोय. तर मित्रांनो आता दुसरी रापण ओढायला सुरुवात केली आहे आणि बघू शकता बिलीज सुद्धा लागलाय. हा बघा, हा बघा, इथे सुद्धा गुंता झालाय थोडासा. हे बघा,
सावकाश सावकाश.
घे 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 घे, एवढाच आहे.
कोणते पण जाम आलेला आहे. ते म्हणून तुम्ही असं उठू आलं का तुम्ही? हा, हे तुम्ही आम्ही हलव घेत आहोत.
तर मित्रांनो आता इथे एका साईडला जाली ओढता येत नाही, एका साईडला तर सोडवायचं काम चालू आहे. तर चला आता आपल्याला काम आहे, थोड्या वेळाने भेटतो तुम्हाला. तर मित्रांनो आपल्या तिन्ही रापण ओढून झालेत आणि पुन्हा आपण घराकडे चाललोय. आणि बघू शकता आम्ही एक रापण सोडवली आहे. त्या रापणीमध्ये किती आपल्याला मावरा भेटलाय ते आपण बघूया आता. तर हे बघा, दीप्या आता जालीमध्ये टाकतोय. तर एवढा बिलीज मासा भेटला आपल्याला. हे बघा, आता हे जालीमध्ये टाकतोय आणि ते वेगळं करतोय बाकीचा. आणि हा सेम बिलीज मासा एकच आहे, हा बघा. तर ह्याच्यासाठी आम्ही आलेलो आज. तर ही एका रापणीचा एवढा मावरा भेटलाय, अजून दोन रापण सोडवायचे आहेत. तर चला आता आपली बोट खाडीमध्ये चालली आहे. हे बघा, ही आपली खाडी आहे आणि अशा बोटी चालल्या आहेत लाईनमध्ये सगळ्या. आणि पाठीमागे अजून बोटी येतात आहेत.
तर चला मित्रांनो, फायनली आपण किनाऱ्यावर पोचलोय आणि आता जी आपली रापण आहे ती आपण खाली उतरवणार आणि खाली उतरवून मग आपण ती सोडवणार आहोत. तर हे बघा, आता दादानी मामाने रापण उतरवली आहे आणि ही किनाऱ्यावर ठेवतील आता. मग किनाऱ्यावर ती आपण पूर्ण सोडवायची आहे, जी काही मच्छी आहे ती काढायची आहे. तर हे बघा, आता अजून एक रापण नेली, आता दुसरी रापण न्यायची आहे. तर चला आता किनाऱ्यावर जाऊन आपण सोडवूया. तर मित्रांनो आता आमची जी जाली आहे ती सोडवून झाली आहे, दोन्ही पण रापण्या सोडवून झाल्या आहेत. आणि बघू शकता आम्हाला ही एक झालेली फुल भरून आणि ही अर्धे आणि ही लास्टची रापण. तर हे राहिलं आहे बाकीचं, हे आता एकत्र करून मग ह्या जालीमध्ये टाकणार आणि मग फायनल 1.5 झाली आम्हाला. तर आजचा रिझल्ट आहे आमचा, 1.5 झाली आम्हाला भिलच्या भेटलेत. तर बाकी बघूया अजून कोणाला किती भेटलेत. तर जरा जाऊया. हे बघा बंदरामध्ये सगळेजण अजून सोडवत आहेत, तर आपण जाऊया आणि बघून येऊया. तोपर्यंत हे सर्व एकत्र करतील, मग आपण घरी जाऊ. तर चला आता जाऊया. आणि हे बघा फुलकिया किती आहेत तुला भिलच्या किती आहेत? तर हे बघा <laughs> तर हे बघा हे पण अजून सोडवत आहेत. तर यांना पण आहेत बऱ्यापैकी, यांची भरलेली तर झाली. तर ही आपण अजून त्यांची सोडवायची आहे. अजून आहे की लास्ट आहे? आहेत काय अजून? तर अजून आहेत, तर अजून सोडवायचे आहेत, बाकी आहेत अजून बघूया आपण अजून कोणाचे आहेत. तर चला. तर मित्रांनो बघा इथे हेडन आहे आणि त्याची एवढे आहेत. किती होतील हे अंदाजे? 400-500 किलो. परेश बोलतो 400-500 किलो होईल. तर हे बघा हे सोडवत आहेत. अजून आहे बाकी सोडवायचे की एवढेच आहेत? आहेत अजून. तर हे बघा एवढे सगळे लागले. फॉर्मला सध्या हेडन दादा, कारण <laughs> काल पण त्यांनी मारले खूप, आज पण आहेत. बाकी आपण बघूया अजून पुढे कोण आहे. तर एवढी सगळी आहेत अजून. हे बघा अजून हे सध्या 2 रापणे सोडवत आहेत. अजून किती रापणे बाकी आहेत? अजून एक रापण बाकी आहे. तर चला. ए फ्लेमिंगोचा ओनर हाय. <laughs> चला. तर इथे दुरू आहे, इथे अविनाश. तर हे सुद्धा सोडवत आहेत. तुमचे किती रापणे आहेत बाकी? 4. तर चला यांचे 4 रापणे बाकी आहेत अजून. आणि बघू शकता यांना सुद्धा दणदणीत एकदम बिलीज लागलाय, एकदम काम फिट. चला मस्त. अजून बाकी <laughs> अजून बाकी इथे आहेत, तर त्यांना आहेत. आणि इथे लास्ट. तर चला बाकी गणपती सुटला यांचा, <laughs> गौर पण सुटली.
तर चला मित्रांनो, बघितलं असेल कोणाला किती बिलचे भेटलेत. तर आता मी चाललोय घरी. तर व्हिडिओला इथेच समाप्त करतो. व्हिडिओ आवडले असेल तर like, share, subscribe, keep loving, keep supporting. तोपर्यंत मी Bhavik Patil तुमची रजा घेतो. Tata, bye bye.